नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आंबेगाव तालुक्यातील वाळुंजवाडी या ठिकाणी म्हसोबा महाराज बैलगाडा संघटना वाळुंजवाडी. आज यांच्या दावणीवरती आलेलो आहे. यांचा संघर्ष योद्धा निशाण आणि यांचा लंका शेठ, तर ही दोन यांचे हुकमी एक आहे. तर यांचे दावणीची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय. संघर्ष योद्धा निशाण शेठ यांनी अनेक घाटामध्ये एक नंबरच्या या बारी भिडवलेल्या आहे. भरपूर ठिकाणी त्याच्या एक नंबरच्या बाऱ्या झालेल्या आहे. तर त्याचा इतिहास आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय. आज सगळी संघटना भेटलेली, सगळी तरुण पिढी आहे, यंग जनरेशन आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा आपलं नाव सांगा आणि संघटनेचा परिचय द्या सगळा.
आमच्या संघटनेचं नाव आहे म्हसोबा महाराज बैलगाडा संघटना वाळुंजवाडी. तर माझं नाव आहे सिद्धांत वाळुंज. तो बैल धरलाय तो कमलेश निगोट आणि हा प्रतीक निगोट, सुजल वाळुंज आणि राहुल वाळुंज कॅमेरामॅन.
कधीपासून आहे सुरुवात बैलगाड्याची, म्हसोबा महाराज बैलगाडा संघटनेची काय?
बैलगाडा म्हणजे बंदीच्या आधी आम्ही ना गाय घेतलेली खिल्लार नाही, तिला वासरू झालं, तिच्यामुळं नाद लागला संघटनेला सगळ्या.
हां. हम्म.
म्हणजे ते वासरू आम्ही रेसलले नाही, ते पळायचं चांगलं, पण ते काय बाद झालं बाई पळून पळून.
हम्म.
रेसलमध्ये आपल्याला काय माहिती नाही, अनुभव नाही गाड्याचा.
हम्म.
त्याच्यानंतर मग सुलतान म्हणून एक बैल घेतला, त्याच्यानंतर हा एक घेतला. तर हा बैल म्हणजे आपला पकडे नाव ठेवायचे त्याला बैल नाही का, पळणार नाही हे नाही, पण बैलांना करून दाखवलं मी. लोक म्हणायची का हा बैल पळू शकत नाही, नाही का. मग आम्ही लोकांना रेसलला द्यायचो बैल म्हणजे घाटामध्ये नाही का.
हम्म.
बैलाला लय घाट केला, एका दिवसाला चार चार बैल शिकवले मी.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही असंच लोकांना बैल द्यायचो, कोणी मागितला का बैल आपला एका घाटात उभा राहिला.
हम्म.
लोक म्हणले हा पळू शकत नाही.
पळू शकत नाही तर आम्ही काय जिद्द सोडली नाही संघटनेने, कधी जिद्द सोडली नाही. मग लय घाट केला आम्ही. खडकीच्या घाटात बारी 5 वर झाली आमची. त्याच्यानंतर चांदोलीत तिसऱ्यात झाली. घोडेगावच्या वर गावरवाडी म्हणून गाव आहे, तिथं दुसऱ्यात झाली. त्याच्यानंतर वाळूंजवाडीत पहिल्या दिवशी पडली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत बैला भिडवली तर अख्खा गाव नाव ठेवत नाही का, म्हणजे गाव नाव ठेवत का गड्याला मारलं, हे केलं ते केलं. पण बैलांनी दुसऱ्याच घाटात लोणीला भिडून दाखवली. दिवसभरात फक्त 6 बाऱ्या झाल्या होत्या आपली. तिथे फायनल मध्ये 5 नंबर झाली त्या घाटामध्ये. त्याच्यानंतर परत बैलांनी मग 6-7 घाट पहिल्या सीझनला बारी भिडवली 2024ला. त्याच्यानंतर मागच्या वर्षी सुद्धा मग वाळूंजवाडीत घाटाचा राजा राहिला. गावच्या गाड्यांमध्ये सगळ्यात जास्त आतून बारी आली. तिकडे ते कॅमेऱ्यामध्ये वाटतं तिकडे 11-10 झालेली. तर ते आपली एकाच बैला सोबत सावड होती 5-6 घाट. तिथं काय बारी बैलाने एक घाट पडून दिली नाही, म्हणजे नाही का आपली त्या टायमाला. त्याच्यानंतर निगुटवाडीत बैलाला पायाला गाडा लागला, मागच्या पायाला. तिथं बैल मग आजारी पडला. त्याच्यावर आम्ही मढीला घेऊन गेलो. बैलाला निमोनिया झाला, म्हणजे नाही का थंडीमुळे. तर बैलांनी थंडीमुळे निमोनिया झाला त्याला. आम्ही 25-30 हजार गेले, निमोनिया झाला तर बैलाला. त्याच्यावर बैलांनी मग हार मारली नाही. शिनोलीला वारी बिडावली बैलांनी त्याच्यावर परत. तर लोक म्हणली बैल संपला, पण बैलांनी भिडून दाखवली. परत पायाचा प्रॉब्लेम झाला मागच्या. त्याच्यानंतर बैलाला चालू सीझनला आता आता 5 ते 6 घाट वाऱ्या भिडवलेल्या बैलांनी, कुठंच पडून दिली नाही. आमच्या चुकीमुळे फक्त शिनोलीमध्ये वारी पडली एका घाटात, ती पण 6 मिलीनी पडली. नाही तर बोरवाडीपासून आतापर्यंत घाटात तर घाटात राजा होता वरून दिला नाही का दुपारपर्यंत, म्हणजे 12 वाजेपर्यंत घाटात राजा होता तिकडे. आपली संगमनेरचे मित्र आहे त्यांची ना आपली सावडी तिकडची मालिक म्हणून बैल पळतोय. परत आपल्याला मग 7 बैल गाड्यात आहे यांची सैदांची, सैदांचा बैल तो हरण्या म्हणून पळतोय तो.
हरण्या.
हा, आणि त्यांचा आता आपल्याला ते बैलाचं नाव काय दुसरं पैंजण म्हणून बैल आहे. त्या बैलाने आता सुरुवात करून दिली या बैलासोबत आपली. तर आता सावड आपली त्या 2 सावडे आहे मग.
बैलाचं नाव निशाणी ना?
हा.
कोण गेली ती खरेदी याची?
खरेदी काय कर्नाटक वरून.
त्यांनी घेतली एक गाडी भरून आणली कर्नाटकवरून. त्याच्यामध्ये आम्हाला 3 गोरं घेतलं होतं. वाटणी आम्हाला 12 गोरं आणलं होतं. 3 वाटणी, सुलतान, निशान आणि एक बारीक गोरा होता. त्याच्यामध्ये 2 विकले आम्ही. आज आमच्या घरात आहे सध्या.
बऱ्याच बैलांबरोबर पळाला ना तो म्हणजे.
सगळ्या बैलांबरोबर.
सगळ्या.
काय खासियत त्याची नेमकी?
खासियत पळायची म्हणजे बैल पळायच्या आधी जेवढा गरम करीन तेवढा बैल आपला पुढच्या बैलांमुळे तोंड काढूनच चालणार. म्हणजे.
एवढी बैलांनी साथ दिली क्षेत्राच्या बैलांनी, कोणत्याच घाटात बाहेर पडून नाही दिली बैलांनी.
आणि ते पण 3 नंबरचे बैल घालूनच आपण बाहेर विडावलेले आहे सगळी कमी. असं नाही काय 1 नंबरची बैल बुवा. त्यांनी बोरवाडीच्या घाटामध्ये सुद्धा घाटाचा राजाचा मान मिळवलेला.
हम्म.
11-25 बारी झाली होती तेव्हा घरची चारी बैल होती आपली. तिथले व्हिडिओ पण आहे आपल्याकडे बोरवाडीमध्ये.
आता चालू सीझनला किती घाट?
आता पहिला घाट बोरवाडी झाला, दुसरा घाट वरुंडीमध्ये बिडावली,
हम्म. हम्म.
आणि
परत हा आणि आणेला एक झाली,
हम्म.
कामटवाडी,
कामटवाडी एक झाली. आता चालू वडगाव कांदळीला टॉपच्या फळात आपली 12-10 झाली.
वडगाव कांदळी
म्हणजे तिथं आपल्याला अपेक्षा नव्हती मग बाहेर एवढी होईल म्हणून, पण तिथं पण आपल्याला फोन आले लोकांचे नाही का, बैल मागत होते लोक.
हां. हम्म. हम्म. हम्म.
पण आता आपण काय सावड उडीत नाही, मग 2 नंबरची बैल असली तरी त्यांच्याच सोबत मी आपण बैल पळतो नाही का. आपल्या बैलाला फक्त बैल पुरला का बारी भिडवणार कुठं पण. आता आमची गावची यात्रा आहे 25-26 ला, तिथं आपली जोरदार तयारी चालू आहे बैलांना.
त्यावेळेस काय झालं होतं म्हणजे नक्की बैलाला की?
हे आम्हाला कळून आलं नाही, पायाला मार लागला.
हम्म.
आम्ही पोहायला नेलं तिथे खाली चालू आमच्या फाट्यावर, पोहताना बैलाच्या गुडघ्याला लागला बैल, मग बांधणी वर चढला.
हम्म. हम्म.
पोहताना लागल्यामुळे बैलाला कळून नाही आलं ना काय झाले काय नाही, कारण मुक्का मार लागला बैलाला, बैल पाय धरायचा. बैलाला आत्ता लय मागणी नाही, रोज नारोडीचा घाट आहे आत्ता परवा लय लोक माग लागल्यात बैलाच्या, पण आम्ही काय सावड फोडीत नाही.
हा. हम्म. गावाने नाव ठेवलं म्हणले तुम्ही.
हा, लोक म्हणले हा पळणार आहे का, याला काय रतीब आहे का.
मग कसं काय ज्यावेळेस पळाला त्यावेळेस काय मग?
अख्ख्या गावाला खर्च केला आम्ही डाव्या, अख्ख्या गावाला म्हणजे एवढी पोर होती ना, 40-50 पोरांना खर्च केला आम्ही.
हम्म.
आम्ही डीजे लावून बैल खाली आला होता.
फर्स्ट टाइम बिडवली
कोणता घाट होता तुझा?
वाळून जोडीत गावच्या गावात
वाळणजवाडीचा.
तिथून म्हसोबाच्या कृपेने जिथून बैल सुरुवात झाली ना,
सुरुवात केली त्यांनी.
हम्म.
आजपर्यंत बैलांनी कोणत्या घाटात बाहेर नाही.
आणि बारी द्या आमची देवाच्याच नावानं पडली ती म्हसोबा महाराज बैलगाडा संघटना वाळून जोडी.
प्युअर व्हाईट गोल्ड आहे ना?
हा किल्लार
त्याचं काय नाव आहे?
त्याचं लंकाशी.
लंका शेट नाव आहे का? याचे किती झालेत आता घाट?
त्याच्या आता 3 घाट लागोपाठ झाले. मागच्या वर्षी त्यांनी 9-10 घाट बिडावले होते.
हां.
आता हे चालू सीझन 3 घाट बिडावले. शिनवली, काल वेताळगाव, बोरवाडी.
कुठं झाली ती खरेदी याची?
हा बैल रामशेठ बाबाराव थोरात हॉटेल मयूर आहे ना, त्यांच्याकडून कर्नाटकवरून आला होता शेकडीला. त्यांच्याकडं डेण्याला गाठाचा राहिला होता एक वर्ष. त्यांनी 3-4 महिने त्यांनी पळवला हा बैल. त्याच्यानंतर त्यांच्याकडे जास्त बैल असल्यामुळे त्यांनी हा बैल अजित वाळून म्हणून आमचा मित्र आहे त्यांच्याकडे सांभाळायला दिला. अजित वाळून काय तो कुठेतरी कामाला लागल्यामुळे त्यांनी तो बैल आम्हाला विकला. त्या टायमाला आम्ही 58,000ला हा खरेदी केला होता. आल्यानंतर एवढा गरम होता का तो कोणाला झोपून देत नव्हता, लाथा बिता मारायचा आणि ओव्हर स्पीड लावायचा, शेजारच्या बैलाला डायरेक्ट उभा करायचा. त्याच्यानंतर आम्ही त्याला रुटीनला हळूहळू करून शेजारचा साधा चांगला बैल घालून त्याला शिस्ती आणला. त्याच्यानंतर त्यांनी एक डेण्याला मावळात माझा मित्र आहे, त्यांनी तिकडे वरती आणला विशाल बोले म्हणून, तिकडे पहिल्या दिवशी घाटाचा राजा राहिला होता दिवसभर. आणि त्याची खासियत अशी डेण्याला तर सलग 2 वर्ष घाटाचा राहायचे आणि आता ह्या वर्षी तिसऱ्या वर्षी तिकडेच नेणार बैल आम्ही
डेण्याला.
तो सुद्धा शेजारच्या बैलाला जर पुरला तर तो कोणताच घाट पडून देत नाही आणि शान आहे एकदम. ते त्यांच्याकडे एवढा गरम होता, पण जसं आमच्या दावणीला आलाय ना म्हसोबाच्या कृपेने तो सगळ्यांना हात मारणार नाही, बारीक पोर सुद्धा त्याला घेऊन बाहेर घेऊन जातो किंवा हात बाहेर करून सगळ्या शान बैल कोणी पण झोपवू शकतो.
S24 Ultra.
आमचे ते 4-5 चुलत भावे, ते स्वतः कोणी नसलं तरी ते एकटं घेऊन जाते, एकटे घरी घेऊन जाते. एक नंबर शाना बैल.
निशाण बरोबर किती गाठ झाली त्याच्या?
नाही, ते शेजारी बांधल्यामुळं त्यांना एकच गाड झाला, दुसऱ्यात बारी झाली.
नाही पळावलं.
ते संघ शेजारी बांधल्यामुळे ते त्यांना एकत्र सावून नाही घेत. हा काय करतो त्याला जास्त पळून देत नाही शेजारी असल्यामुळे. घातला होता आम्ही 1-2 घाट, आरोडीत पण घातला होता, दुसऱ्यात झाली. दौंड करोड एक घातला होता, तिथे पण शेजारी घातली, 12-54 12-40 झाली. ते शेजारी असल्यामुळं थोडं जरा संगती मग तीन पाळत आणि शेजारी चिडून टाकले का मग वेगळे वेगळे पाळत.
अजून किती बैल होती दावणीला आधी याच्या आधी का नाही?
नाही, पहिला एक सुलतान म्हणून बैल होता, तो आम्ही विकला, तो खूप मारायचा.
हम्म. हम्म.
दावणी त्यांनी एक माझा मित्र आहे अविनाश चौगुले, त्याला फार बेदम मारहाण केली.
हम्म.
त्याच्यानंतर यश निगोट ज्ञानेश शिंदे या बैलाला त्यांनी भरपूर हाणामार केली मुलांना.
हम्म.
मग मुलं याला बैलगाड्याच्यात कमी व्हायला लागली थोडी मुलं.
हम्म.
मग संघटना तुटण्यापेक्षा आम्ही तो स्वतः बैल ऊसाच्या गाडीला 38,000ला देऊन टाकला.
हम्म. हम्म. कोण कोण असते आता? सगळी तरुण पिढी आहे तुम्ही.
हा, आम्ही सगळे तरुण पिढी, माझे 2 चुलत भाऊ असतात, आमचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय, दुकानाचा व्यवसाय 2 नंबर भाऊ, आम्ही सगळं सर्वजण बघतो. जेवढे आमच्या बैला मागं 16 सेकंदमध्ये बैल पळायचा तेव्हा त्याच्या तेव्हा पण 40-45 मुलं होती आणि आत्तासुद्धा बैल पळतोय 40-45 पहिल्याच होती तरी तेवढीच मुलं आहे.
हम्म.
आम्ही कधी कोणत्या मुलाला डाव आला नाही का कधी काय नाही, आज संघटना धरूनच चालतो. आणि तो बैल आजपर्यंत गावासाठीच पळालेला आहे. देवाच्या नावानेच आम्ही गाडा पळवतो. कधी आमचं वैयक्तिक कधी कोणाशी नाव नाही लावत, काय केलं सगळं देवासाठी.
म्हसोबा देवस्थान आहे ना?
मग आमचं जागृत देवस्थान आहे. या देवाची यात्रा असते म्हसोबा महाराजाची. ते जागृत त्याच नावाने त्या दिवशी बैल आम्ही पळवला, त्याच नावाने बैल शेवटपर्यंत आजपर्यंत बैलांनी कधी आम्हाला नाराज नाही केलं. आणि जी मी जेवढा मालक जीव लावित नाही तेवढे माझ्या गावातली मुलं तेवढी बैला मागे 40-45 पोरं असतात. प्रत्येक मुलाचा जीव आहे, प्रत्येकाच्या स्टेटसला फोटो, डीपीला फोटो आणि शांतता असतो आणि प्रत्येकाचा जीव आहे. म्हणजे त्या बैलावर ना आजपर्यंत जरी बारी पडली तर जेवढा मालक नाराज होत नाही तेवढा मुलं नाराज होतात गावातली. त्या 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 बैलासाठी लई जण जीव काढतात. समजा आजारी होता, आम्ही शिंदे डॉक्टरला बोलावलं, पुणे निमोनिया झालं, इथून आम्ही शिरवळा घ्यायचं नियोजन चाललं होतं का बैल कसल्या परिस्थितीत नीट करायचा, आपल्याला जायचं. ज्या टायमिंगला पायाला लागलं त्या टायमिंगला जेवढी मुलं रखडत होती किंवा काय होती, नंतर आम्ही मापारीला बोलावलं, त्याची छाती भीती हे केली. बैलासाठी मी जेवढा मालक जीव काढीत नाही तेवढे माझ्या संघटनेतले मित्र जीव काढतात. आणि घाटात पण जेवढं दुसऱ्याच्या आम्ही जेवढं आमच्या बैलासाठी तेवढं दुसऱ्यांच्या बैलासाठी जास्त जीव काढतो, कारण आपल्या संघटनेसाठी सगळे आले पाहिजे.
काय काय असतंय बैलांना खुराक वगैरे?
आणि शेंगदाणा पेठ असते, पिठाचे गोळे असतात. आता आम्ही सिद्धांत शक्तिमान बलराम आणि अंडे असतात आम्हाला दररोजचे.
व्यायाम व्यायाम कसा घेता काय?
आम्ही एक रती चालला की 1-2 किलोमीटर बैल चालवत आणतो, परत येऊन बांधतो. एवढाच आमचा 1-2 किलोमीटर आहे व्यायाम. आणि बैलाला लागल्यामुळे आम्ही पूर्ण फार बैलांचं बंद केलेले आहे. इथं काय आम्हाला एवढी सोय नाही कुठं.
आता तरुण पिढी आहे तुम्ही, मग आता बैलाची जुळवाजुळव करताना कसं काय नियोजन मग?
भरपूर त्रास होतो जुळवाजुळीला. आणि आता हे मित्र संघटना 40-45 जण आहे. राहुल वाळून झाला, अजित वाळून झाला, आपले भरपूर मित्र आहे. आता ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये बरेच मित्र आहेत, कुणी पण फोन केला का पण बैल देतो. आणि निशाणा हा असा बैल आहे, आम्ही कधी कोणाशी मी असं व्हिडिओ बघून हे बघून कधीच नाही. मित्रांनी फोन केला ना असा बैल लागतो आपल्या पाहुण्याला द्यायचा आहे, आम्ही कधी नाही व्हिडिओ बघत किंवा काय न्यायचा ना न्यायचा, चला आजीचा फोन आला ना बैल न्यायचा आहे, आपली घरची स्वतःची गाडी, बैल भरला गेला. कधी आम्ही असं विचार नाही केला का इथं ही भारी झाली पाहिजे किंवा नाही झाली पाहिजे. आम्ही मित्रांनी फोन केला बैल पाहिजे लगेच देतो. संघटनेत 40-45 मुले, जो म्हटलं ना आपल्याला अण्णा बैल घेऊन जायचं आहे, आपण लगेच बैल भरणार. का विचारणार नाही तर पुढचा बैल कसा आहे काय आहे, कधीच नाही. जे मुलं नियोजन करतील तेच आम्ही नियोजन करतो.
कोणत्या घाटामध्ये बैल थांबला होता डायरेक्ट जागा?
आम्ही बुट्टवाडीचा घाट होता, आम्ही सर्व 30-35 मुलं होतो. आणि बैलाला अचानक काय आलं, बैलांनी कांड्यापर्यंत गेला, डायरेक्ट ब्रेक मारला होता. त्या घाटात अक्षरशः आम्ही 2 दिवस जेवलो पण नाही. आम्ही बैलाची घरी येऊन काळजी बघितलं काय झालं बैलाला काय नाही. तिथून बैल 3-4 घाट असा निघतच नव्हता. त्याच्यानंतर आम्ही मोकळ्या घाटावर इकडे ने मित्र आमचे सिद्धांत वाळून हे झाले, मोकळ्या घाटावर शिकव, ह्या गोऱ्यांना शिकव. तिथून पुढे आम्ही थोडं जरा बैलाला रुटीनला आणलं, बैलाला रती वाढवला, व्यायाम वाढवला. त्याच्यानंतर आम्ही खडकीला पहिला पहिला घाट केला.
कडे का तिथं बैल 3 नंबरला बाहेर झाली. त्याच्यानंतर आम्ही परत चांडोली केली, 2 नंबरला झाली. आणि वाळंजवाडीचा आमचा घाट होता. असाच आम्ही एक चुलत्याचा गोरा आहे हिरा म्हणून, असाच गोरा म्हणजे बांधून होता, आम्ही घेऊन आलो. म्हसोबाची कृपा जागृत देवस्थान आहे आमचं. त्या घाटात त्यांनी आम्हाला पहिल्या दिवशी बैल उभा राहिला होता, निशान कांड्यावर धरला होता, बैल उभा राहिला. दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे नाराज होतो, आमची कडे त्या घाटात भारी नव्हती झाली. सुलतानी एकच घाट फक्त आम्हाला एक मावळात भेटून दिली. आमच्या मुलांची लय आशा होती का बैलांनी कुठे तरी आम्हाला पहिल्यात आणावं. निशांनी दुसऱ्या दिवशी आम्हाला एवढ्या उड्या मारा चान्स दिला का स्वतःच्या जीवावर त्यांनी वन साईड बारी गाड्याला आणली. त्यावेळेस आम्ही एवढा आनंदी होतो का अख्ख्या गावाने अख्ख्या बैलाला डोक्यावर घेतला होता. आम्ही त्यावेळेस अख्ख्या गावाला जेवण आणि सर्व डीजे बीजे लावून अख्खी बोपोलं डीजे लावून आम्ही बैल वाजत गाजत घरी आणला होता. त्यापासून बैलाला एवढा जीव अख्ख्या जेवढा मी लावत नाही तेवढा अख्खा गाव मुलं जीव लावतो बैलाला. मी इथं तरी नसलो, मी कधी मुंबईला असतो कधी गावाला असतो, ही मुलं सगळे गोटा बेटा हे करतात.
बैलाचं आता वय किती आहे साधारणतः?
तर किती 2-5 एक वर्षाचा बैल असेल.
5 का? बैल चापला कधी मग?
बैल आज एक वर्षाचा आदत वासन, आम्हाला पण माहित नव्हतं बैल आदतमध्ये आम्ही एक डॉक्टर आलते, 2 मोठी बैल चापली होती, ते संग आम्ही हाय चापून घेतला होता, कारण तो पळत नव्हता, मोकळ्या घाटात पळायचा फक्त. आम्ही या येथून चापला, तर त्याच्यानंतर त्यांनी चापल्यानंतर त्यांनी स्वतःची जागा स्वतः हे करून दाखवली.
मग आदतमध्ये चापला तुम्ही?
आदतमध्ये चापला, आम्हाला माहित पण नव्हतं त्यांनी दात लावलाय काय लावलाय. आदतमध्ये आम्ही त्याला चापून टाकलो.
मग चापल्यानंतर फरक काय पडला वाटला का तुम्हाला?
त्याच्यानंतर तो चापून झाल्यानंतर मारायचा कमी झाला, थोडा तब्येत धरली बैलांनी. आणि एक असं आपलं कसं वय झाल्यानंतर माणसाला समजतं बा, थोडं वय वाढल्यानंतर जसं बैलाला समजलं का आपला मालक आणि आपली मुलं आपल्यासाठी जीव काढतात, ते येथून त्यांनी घाटात कधी बारी स्वतःचे जीव तो हे करायला लागला का आता आपल्याला काय करायचंय आणि काय नाही करायचं. ते आपण आदतमध्ये जो करायचा ना, मारायचा, उभा राहायचा किंवा वळायचा, ते त्यांनीच ती सवय सोडून दिली डायरेक्ट. परत तिथून जी सुरुवात त्यांनीच केली तर आजपर्यंत कधी तो उभा नाही राहिला. शेजारचा बैल त्याला पुरला का त्या घाटात आम्ही उड्या मारल्या आणि त्याने आजपर्यंत म्हणजे मालकाचं आणि संघटनेचं नाव कोणत्याच घाटात पडून नाही दिलं. जरी पडली तरी 12-10, 12-06, 12-20च्या तर पुढं गेलाच नाही कधी. आमच्याकडून जर चुकी झाली किंवा काय झाली, सोडताना गपलं झाली, हातात बैल राहिला एवढीच, तो 12-20च्या पुढे गाड्याच्या बाहेर कधी गेलेलाच नाही तेव्हापासून.
सगळ्यात जास्त आनंदाचा क्षण कुठं आला तुमचा?
सगळ्यात जास्त ज्या दिवशी पहिल्या दिवशी त्यांनी वाळुंजवाडीत बैल उभा राहिला, अक्षरशः लोक आमची वैतागली. आमचा एक चुलता आहे तो अक्षरशः आम्हाला उलटा पालटा बोलला, रडलो आम्ही त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी आम्ही नजर काढली आदेश रात्री, दुसऱ्या दिवशी बैलांनी करून दाखवलं का अख्खं 3 गावं इथं आता स्वतःच्या गावात जर स्वतःच्या नावावर जर बैलांनी बारी भेटवली, माझ्या स्वतःच्या मुलाच्या नाव बारी असती, त्या दिवशी त्यांनी बारी भेटवली. एवढा आनंद क्षण होतो, मी अक्षरशः डोळ्यात पाणी आलं होतं.
का बैलाने आपल्यासाठी काय करून दाखवलं. आणि आजपर्यंत त्यांनी माझं नाव कधी आयुष्यात कधी पडून नाही दिलं. आणि आज मला मार्केटमध्ये ओळख असेल ते फक्त बैलामुळे. आज निशान कोणत्या गाडात गेला का विचारतात निशान कुठे, निशान आणलाय का, हे हेतून आपल्याला ओळख आहे. बाकी आपल्याला ट्रान्सपोर्ट व्यवसाय असू दे, आपल्याला कमी ओळख आहे, पण बैलापासून बैलाने मला एवढं मार्केटमध्ये एवढी ओळख करून दिली ना, बैलामुळेच ना बैलाच्या नावाने निशाण आपल्याला ओळखतात का कमलेश निवडता हा निशान बैल म्हणून.
मग आता फोन बी नेत असेल बरेच जणांचे ना?
हा, आम्हाला आता नारोडीची यात्रा आहे भरपूर जणांची. आता आमचे सावड सईद बाळासाहेब सईद म्हणून त्यांचा हरण्या बैल आहे, त्या माणसाने आपल्याला मार्केटमध्ये जावं आपला बैल त्यांनी मार्केटमध्ये आणला बाळासाहेब सईद म्हणून,
हम्म. हम्म.
बागडीचे ते त्यांनी आता दुसऱ्या वर्षी त्यांचा आता सावरगावला 18 तारखेला त्या माणसाने आपल्याला ह्या बैलासाठी लय जीव काढला.
हम्म.
त्यांनी स्वतः मा बैल आजारी होता इथं गोटेवाले, आम्हाला काय अडचण होती सगळे ते, कारण ते अनुभवी आहेत गाडा मालक, त्यांचे पहिल्यापासून त्यांचा गाडा आहे. त्या हरण्यासंघ ह्या बैलांनी 9-10 गाडी भेटवले. त्या माणसाने आपल्याला जेव्हा बैल आजारी होता तेव्हा पण त्यांनी आपल्याला सहकार्य केलं, आणि जेव्हा बैल पळत होता तेव्हा पण सहकार्य केलं. त्या माणसासाठी आपण बैल उभा ठेवला बाबा नारोडीला. मला 2-3 फोन आले, बंडा शेट निगोट, विशाल होले, 4 फोन आले बैलाला का बैल आम्हाला नारोडीत द्या बा, टॉपचा घाट आहे. आम्ही म्हणलं नाही बैल आम्ही दिलाय साई त्यांना, आमची चुकी झाली.
हम्म.
आणि ते संगमनेरचा एक गोरा आहे माणिकराव, तो बैल 2 घाट आम्ही झुपला होता वरुंडीला आणि आण्याला, तो पण गोरा खूप खूप पळतोय.
हम्म.
पण आता ते सावड आपल्याला जपणं काम आहे, कारण आता वाळुंजवाडीची यात्रा आलेली आहे.
हम्म. हम्म.
कारण आपल्याला सावड जर चांगला बैल आला असता तर गावात आपली चांगली बाहेर होईल, त्यासाठी आम्ही सैदांचं हे करतो. आणि ते बाळासाहेब सैद म्हणजे माणूस एक नंबर आहे, त्यांनी आपल्याला बैलगाड्या क्षेत्रात आम्हाला काही कळत नव्हतं, कारण आम्ही एक बारीक गोरा घेतला होता त्या टायमिंगला. त्या माणसाने आपल्याला बारी कशी पळवायची, कांड कसं लावायचं, काय कसं लावायचं, सगळं त्यांनी बैलगाड्या क्षेत्रात त्या माणसाने आपल्याला या मार्केटमध्ये आणला. हा बैलच त्या माणसाने मार्केटमध्ये आणला निशान म्हणून. आम्ही पळवायचो, आमची मुलं काय अशी जायची गाडा घेऊन 2 आणि 3 नंबर व्हायची, आम्ही काय नाचायचं यायचं. पण बाळासाहेब सैद असा माणूस आहे का त्यांनी आपल्याला बैलगाडी क्षेत्रात ओळख पण दिली आणि ह्या बैलाचं नाव पण अख्ख्या 4 तालुक्यात करून दिलं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा तुमचं
यश संदीप निवट.
आणि यांचं काय आहे निशानबद्दल काय सांगसान तुम्ही आज?
निशानबद्दल सांगायचं गेलं तर मी अक्षरशः कॉलेज बिलेज सोडून निशान जेव्हा घाटात जाईन तेव्हा मला, मी कॉलेजमध्ये जरी असलो तरी मी लाईव्ह वारी बघायचो.
हम्म. हम्म.
मी निशान नेईन तेव्हा मी घाटात असायचो म्हणजे असायचोच, पण आता कॉलेजच्या याने मला शक्यतो जास्त जाता येत नाही. निशानबद्दल सांगायचं म्हणलं तर निशानमुळं मला बाहेरची पोरं बिरं सगळे निशानमुळं ओळखतात आम्हाला. आमच्या संघटनेचं नाव निशांनी कधीच पडून नाही दिलं आणि अजूनही पडून नाही येणार.
बैलाबरोबर 2 नंबर 3 नंबरची बैल भरपूर पळाली ना?
हो, बैलाबरोबर 2 नंबर 3 नंबरची बैल भरपूर पळाली. आम्ही 3 नंबर बारी होणारा बैल लोणीत नेला.
हम्म.
त्या बैलावर आमची आम्हाला वाटलं पण नव्हतं की बारी होईन किंवा नाही होईन.
हम्म.
तेव्हा आमची बारी झाली आणि तिथंच लोणीत 2 नंबर फायनल पण झाली.
तेव्हा खूप आनंदाचा क्षण होता आमचा की बैल 2 नंबर 3 नंबरचा असून सुद्धा आमची बारी झाली तिथं.
पहिलं नाव सांगा तुमचं.
भावेश संतोष निवड.
निशान बद्दल काय सांगसान? निशान तुमचा हुकमी एक्का आहे, तर काय सांगसान त्याच्याबद्दल?
निशानबद्दल सांगायचं म्हटलं तर बैलाचा संघर्ष खूप मोठा आहे.
हम्म.
बैल आमचा लई लहान होता तेव्हापासून आम्ही आमच्या ते आजपर्यंत आज त्यांनी आजपर्यंत कित्येक म्हणजे 2021-22 पासून आमच्या बैल, तर त्यापासून पहिले आम्ही आपल्या मोकळ्या घाटात जास्त करून असायचो होतो, कारण की त्याला कधी कधी पब्लिक सहन नसणं होत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मग नंतर मग तो कंटिन्यू कोणी आपल्या त्याने वासरं शिकवायला विकवायला कोणी घेऊन जायचं. तर त्यानंतर आम्ही अचानक असा आमच्या वाडीची यात्रा भरली, त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट बैलाला आपल्या सहज एक आमच्या नानांचा बैल होता हिरा म्हणून, ते संग असं टाइमपास म्हणून आपलं नियोजन केलं आणि वाडीच्या यात्रेत जुळवलं आणि पहिल्याच घाटात बैलांनी वारी वडवली.
हम्म. हम्म.
त्यानंतर बैलांनी माघार नाही कधी घेतली. आजपर्यंत बैल कंटिन्यू पळत राहतोय. आपलं म्हसोबा महाराज बैलगाडा संघटनेचं नाव आजपर्यंत त्यांनी टॉपला नेलेलं आहे. तसेच बैल आपली भरपूर बैल आहे, तसेच संघटनेच्या ज्या नावात बैलाचा खूप मोठा वाटा आहे.